शंकर दादा नमस्कार. विले दादा नमस्कार. नको चहा नको, दाढ काढून आले मी विले दादा. दाढ काढले त्यामुळे चहा नको. पूजाताई नमस्कार. विलेज दादा, मी दाढ काढून आले सकाळी, त्यामुळे जास्त बोलता पण येणार नाही, हळू आवाजात बोलेन. आणि चहा तर नकोच नको आता.
मा दात उघड.
आवाज पूजाताई दाढ काढली त्यामुळे लाईव्ह घ्यायचीच नव्हती, पण थोड्या वेळ घ्यायची म्हणून घेतले.
मा कर का? हा.
एक दोन दिवस जाऊ दे, माझा आवाज ऐकशीला तुम्ही मग झणझणीत खणखणीत अस्सल कोल्हापुरी. आहे बरी. दाढ जर असं जास्त दुखत होती हो, आज सकाळी काढून आले. सकाळी म्हणजे एक तासभर झालं काढून आले. आणि थोडासा त्रास व्हायला लागला ते दाढच. विलेज दादा, झाला का चहा? शंकर भैया जी, आपका चहा हो गया क्या? टी लेते हैं क्या आप? पूजा ते चहा पिलात का? सीसीवर बसणार आहे, पटपट कमेंट करा. प्रज्ञाताई नमस्कार. बोला की, चहा झाला काय प्रज्ञाताई? हो विजय दादा, नक्कीच नक्कीच. राणीताई नमस्कार. जोश दादा नमस्कार. सगळ्यांनी पटापट लाईक डन करा. Family member, thank you like done. जोश दादा, लाईक केलं. जोश दादा म्हणतात राणीताई नमस्कार. प्रज्ञाताई म्हणतात नाही, झोपले बघ अजून. हो का प्रज्ञाताई, मग कधी चहा पिणार आहेस? पूजाताई म्हणतात लाईक डन केलं, thank you. सर्वांनी लाईक करा पटापट. राणीताई ह्या पूजाताई आहेत, त्यांचं पण चॅनेल आहे आणि आपल्या फॅमिलीमध्ये नवीन आहे त्या, इथून पुढे आपल्याला जॉईन होतील नेहमी बरं का. भीमराव दादा नमस्कार, thank you thank you. हो काय, बर प्रज्ञा. <laughs> कशाची पण असू दे, खाता येत नाही एवढं खरं जोश दादा. पूजाताई म्हणतात गजानन भाऊ नमस्कार. जोश दादा म्हणतात भीमराव भाऊ नमस्कार. प्रज्ञाताई म्हणतात दाढ काढली काय? हो काढली ना प्रज्ञा, काढून एक तास दोन तास झाले बघ. आले जरासं गोळ्या खाऊन वगैरे झोपले, थोडंसं आईस्क्रीम खाल्लं. आणि नाही चंद्रकांत दादा, चहा नाही पित आता मी, दाढ काढली माझी. हो, एकमेकांना सगळ्यांनी सपोर्ट करा. मी कोल्हापूरचीच की पूजाताई, तुम्ही कुठून आहात सांगा. भीमराव दादा म्हणतात जोश भाऊ नमस्कार. रायता म्हणतात भीमराव दादा नमस्कार. प्रज्ञा म्हणतात मग राहू दे की ताईला त्रास होईल बोलल्यावर जास्तच. नाही नाही, थोडं थोडंच, थोडा वेळ, जास्त नाही घेणार मी, थोडंच बोलणार आहे. फॅमिली मेंबर सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे थोडा वेळ बोलायचं फक्त. पूजाताई काय पुण्याचे का? बर बर बर. भीमराव दादा म्हणतात रणताई साहेब नमस्कार. जोश गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया. लाईक करा, कमेंट करा. सीसीवर बसणारे कमेंट करा. सीसी मेंबर, सीसी मेंबर पटकन खाली या. हो, अक्कलदाड इथली लास्ट लास्ट मेंबर निकल गया मेरा.
हम्म हम्म दाढ काढली ना जोशदादा म्हणून सुजला चेहरा. हम्म. <laughs> हम्म. इकडून सुजलाय ना जोशदादा, ह्या साईडनी काढले ते म्हणून सुजलाय ना इकडून. हम्म. थोडा वेळ राणी ताई, थोडा वेळ घ्यायची, बंद करायचं. भीमराव दादा आमचा, सोमादादा, कलू दादा हजार, दोघं पण ऊसात आहेत. कामं चालू आहेत, ऊस बांधायला चालू आहे त्यांचे. हम्म, किती गोळ्या खायच्या ना पण पूजा ताई, लिमिट असतं. <laughs> श्रीकांत दादा गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. वैष्णवी दादा, चहाचं नाव नको, आज दाढ काढली, चहा नाही घेतली आज. तुमचं झालं का सगळ्यांचा चहा? हम्म. लाईक करा पटपट. वैष्णू दादा खुश नाही हो, नाराज आहे की दाढ काढले, दुखा लागले मी खुश कशाला. ओके ओके पूजा ताई, बाय बाय. विशाल दादा, विशाल पूजा ब्लॉग्स हे नावाने त्यांचं चॅनेल आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा. किरण दादा हाय. <laughs> जोश दादा नक्कीच एक दहा मिनटं घेते, बंद करते. हम्म. <laughs> हम्म.
Thank you, thank you. हो का राहुल दादा? बर. राहुल दादा, ऋतिक दादा स्वागत आहे. राजा दादा स्वागत आहे. लाईक करा सर्वांनी. आणि माझी दाढ काढले त्यामुळे जास्त बोलता येत नाही. आणि आमचे सिनियर दादा म्हणजे आमचे जोश दादा सांगत आहेत की लाईव्ह बंद करा, कारण दाढ काढून आले त्रास होईल नंतर. फाईन राजू दादा. काही नाही जोश राणीताई, आईस्क्रीम आईस्क्रीम खायचे फक्त आज. हम्म. आईस्क्रीम आहे संध्याकाळी, मग खीर वगैरे खायला सांगितले. हम्म. हम्म.
विकास भाई आपका स्वागत है हमारे लाइव पर, लेकिन आज मेरी वो दाढ़ निकाली है ना, इसलिए मुझे बोलना नहीं आता है, इसलिए मैं बोल नहीं रही हूँ, खाली बैठी हुई इधर. हम्म हम्म बाय बाय, thank you. चला बाय कर, बंद करते. हं? ऐकलं पाहिजे, नाही तर आमचे सिनियर माणूस खूप चिडतील. सिनियर दादा आमचे जोश दादा, जोश दादा आमचे लय चिडतील. बाय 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 सर्वांना. संध्याकाळी नऊ वाजता भेटूया. संध्याकाळी नऊ वाजता. हो, आईस्क्रीमच खायचं आहे. दिलीप दादा नमस्कार. मी जास्त बोलू शकत नाही, दाढ काढली माझी. संध्याकाळी नऊ वाजता बोलूया आपण. ओके, नऊच्या लाईव्हला या, नऊ वाजता बोलूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सगळ्यांनी झोपा, दुपारचं झोपा काढा. Good night. Senior दादा आहेत आमचे, सिनियर दादांनी सांगितले बंद करा लाईव्ह पटकन म्हणून. दाढ काढल्या तर घ्यायची नाही. आराम करते मी आता. संध्याकाळी नऊ वाजता भेटूया.
माकर पाकर तुला.
संध्याकाळी नऊ वाजता भेटूया. Okay, bye bye, thank you. Like करा, किती लाईक करा, दहा लाईक होऊ देत.
अजून लाईक झालं नाहीत.
आमच्या मम्मीचं दात काढल्या, लाईक करा सर्वांनी. आमची मम्मीचे दात काढल्या म्हणून मम्मीला बोलायला नुसतं असं बोलते, लाईक करा सर्वांनी, नमस्कार असं म्हणते. मी तोंड उघडायला सांगते तरी पण उघडत नाही. डॉक्टरांनी सांगितलं तोंड मिठावा मिठाचं मिठाचं नाही आणि दात असं करायचं नाही, नुसतं तोंड उघडं ठेवायचं असं सांगितलं आमच्या मम्मीला डॉक्टरनं. आणि ॲक्शन ॲक्टिम खायला सांगितले, कुल्फी ॲक्टिम खायला सांगितले, एवढं खायला सांगितलं आमच्या मम्मीला.
हम्म.
आणि द्राक्ष आणि सीताफळ आणि आणि केळे
हम्म. हम्म. हम्म.
आणि द्राक्ष
हम्म.
आणि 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 ड्रॅगन फ्रूट.
रात्री नऊ वाजता भेटूया. ओके, चला बाय बाय. लाईक करा दोघं, कोणतं दोघांनी लाईक करा, दहा लाईक होऊ देत, बंद करूया.